साम्राज्य सामान्यांचा राष्ट्रीय औष्णिक वीज निर्मित प्रकल्पाकडून रेनगर मिळणाऱ्या मोफत पाण्याची पाच जानेवारीला पहिली चाचणी पंतप्रधान आवास योजना अंतर्गत परवडणाऱ्या दरात सहकार तत्वावर कुंभारी येथे सोलापूर शहरातील तीस हजार असंघटित कामगारांचा एकात्मिक महत्वाकांक्षी पथदर्शी रेनगर गृहनिर्माण प्रकल्प साकारत आहे या गृहनिर्माण प्रकल्पाचा हस्तांतरण सोहळा नियोजित बारा जानेवारी रोजी होणार असून त्या अनुषंगाने या वसाहतीत वास्तव्यास येणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना नियमित स्वच्छ व शुद्ध पिण्यासाठी मुबलक पाणी तसेच अन्य जीवनावश्यक घटकासाठी वापरण्यासाठी पाणी हे अत्यंत आवश्यक आहे याकरिता महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग लाभक्षेत्र विकास प्राधिकरण यांच्याशी सिंचनभवन येते दोन जानेवारी रोजी सिंचन पाणी वापर करार झालेला आहे या करारामुळे रेनगर वसाहतीला दररोज चोवीस एम एल डी पाणी एन टी पी सीकडून मोफत मिळणार आहे या मिळालेल्या पाण्यातून वापर झालेल्या पाण्याचे जलशुद्धीकरण करून सोळा एम एल डी पाणी एन टी पी सीला विना मोबदला परत पुरवठा करायचा आहे राष्ट्रीय औष्णिक वीज निर्मित प्रकल्प आहेरवाडी येथून रेनगरला जोडण्यात आलेल्या जलवाहिनीची पहिली चाचणी पाच जानेवारी रोजी रेनगर येथील पंप हाऊस येथे होणार असून यासाठी संबंधित अधिकारी कर्मचारी आणि फेडरेशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती प्रकल्पचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार नरसई आडम यांनी दिली तीन जानेवारी रोजी राष्ट्रीय औष्णिक वीज निर्मित प्रकल्पाचे मुख्य व्यवस्थापक अनुराधा यांना सदर बिगर सिंचन पाणी वापर कराराचे प्रत सुपूर्द करून राष्ट्रीय औष्णिक वीज निर्मित प्रकल्प आहेरवाडी येथून रेनगरला जोडण्यात आलेल्या जलवाहिनीची पहिली चाचणी पाच जानेवारी रोजी रेनगर येथील पंप हाऊस येथे होणार असून या चाचणीस उपस्थित राहण्यासाठी आग्रहाचे निमंत्रण रेनगर फेडरेशनच्या वतीने देण्यात आले यावेळी रेनगर फेडरेशनचे मुख्य प्रवर्तक माजी आमदार कॉम्रेड नरसई आडम चेअरमॅन कॉम्रेड नलिनी कलबुर्गी सेक्रेटरी कॉम्रेड युसुफ शेख महाराजचे मुख्य अभियंता मिलिंद अटकळे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे उपअभियंता संजीव धनशेट्टी मेहुल मुळे अनिल वासम आदी उपस्थित होते तोपासून सगळ्या सगळे आहोत तर कामाची आजची परिस्थिती पाहिली तर आपलं सदर त्या कामात हे एन टी बी सीकडून पाण्याची पाईपलाईन पूर्ण आलेली आहे आणि तर ट्रायल आपण या जवळपास सात ते आठ टक्केपर्यंत आपलं पूर्ण होईल ट्रायल कुठलंही काम राहिलेलं नाही सदरचं काम हे पूर्ण होण्याकरता आपल्याला खरं तर एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंतची मुदत होती कुठलीच आपण चार ते काम वेळेमध्ये पूर्ण करून आहे त्यासाठी अनेक विभागांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे इरिगेशन असेल एन टी पी सी असेल एम एस ए बी आहे सगळ्या आणि महत्त्वाचं म्हणजे महत्वाची माडांनी बजवलेली आहे आणि अशा प्रकारे जिल्हा परिषदने सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात मदत केली आहे या कामासाठी तर सगळ्यांच्या याच्याप्रमाणे रेनगरला पंतप्रधान मोदी साहेब याच्या अगोदर आपली सगळी ट्रायल होऊन पाणीपुरठा व्यवस्थित सुरळीत होणार आहे त्याच्यामध्ये मोठं काम जे झालेलं ते एस टी पीचं कामही मोठ्या प्रमाणात झालेलं असून ते आता पूर्णवताच आलेलं आहे सगळे इक्विपमेंट बसून पूर्ण झालेलं आहे हे उद्घाटनाच्या अगोदर आपण सर्व दृष्टीने संपूर्ण वॉल करून त्याचं पूर्ण अंतिम करून तयारीत आपण राहणार आहोत